प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयात लवकरच दुचाकी वाहनांसाठी नवीन मालिका सुरू करण्यात येत आहे. वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते व त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवरचा ताण व नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा व त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेने तो मिळण्यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील, त्यांनी 7 एप्रिल 2025 रोजी सोबतच्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 4च्या दरम्यान विहित नमुन्यातील अर्जामध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात DD, पत्त्याचा पुरावा, आधार लिंक मोबाईल नंबर, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह स्वतः जमा करावा. सदर DD फक्त DYRTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज शेड्युल्ड बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे DD बाद ठरवले जातील. अर्जासोबत केंद्रीय मोटर वाहन व महाराष्ट्र मोटर वाहन नियम 1989च्या नियम 4(5) अ मध्ये विहित केलेल्या पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक असेल. एकाच नंबरकरता एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास त्याची यादी 7 एप्रिल 2025 रोजी दुपारी 5 वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहे. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून 180 दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल व फी सरकार जमा होईल. कोणताही विशिष्ट नोंदणी क्रमांक राखीव ठेवण्यासाठी प्रदान केलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत करता येणार नाही. दुचाकी वाहनांच्या मालिकेचे वेळापत्रक MH 13 EU 7 April 2025 तिप्पट शुल्काचे अर्ज. परिवहन संवर्ग वाहनांसाठी नियमित अर्ज स्वीकारणे वेळ 11 ते 4. 7 एप्रिल 2025 सायंकाळी 5 वाजता यादी जाहीर. 8 एप्रिल दुपारी 2 वाजेपर्यंत बंद लिफाफ्यात लिलावासाठीचे DD स्वीकारणे. 300पेक्षा जास्त रकमेचे DD जमा करणे गरजेचे. 8 एप्रिल 2025 तिप्पट शुल्काच्या आलेल्या अर्जांसाठी व परिवहन संवर्ग वाहनासाठी आलेल्या डबल अर्जाचा लिलाव 4 वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांनी दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.